काळजी करायचं काय काम, नंबर एक थाप जमली येत येत. आता ती म्हणते गुरुजी म्हणले तुला येत आणि मी आता उद्या कीर्तन वाजणार येत. गुरुजी म्हणलेत मला बोलू देत नाही ती, त्या ताव ताव शिकत आहे ते. काय म्हणणं तुमचं सांगा. हा हा असं असतंय ते. मग देवानं सांगितलं संतांनी माझ्याकडे आणून घातलंय का, सांगितली चिंता न करावी, कारण त्यांचा शब्द मी पाळतो, तुम्ही काळजीच करू नका. पण आता नीट ऐका, पुढच्यानं सांगितलं दहा दहा मिनिटं इकडे तिकडे हा म्हणते सरळ घेतो चरण, म्हणतो तीन चरण राहील तर अजून म्हणलं. इकडे बघा, देवानं सांगितलं काळजी करू नका, पण ती काय म्हणला जीव काय म्हणला, जीवानं सांगितलं देवा तुम्ही म्हणतात काळजी करू नका, पण आम्हाला माहिती आहे आम्ही संसारात बुडालेली माणसं आहेत. कुठं बुडालेत? देवानं इशारा करून टाकला. देवानं सांगितलं ए काही काळजी करू नका, भवसागर तरता भवसागर तरता कार्य करीत साचिंता पैल उभा दाता कटी कर ठेवून. देवानं सांगितले कसला संसार आणि कसला काय रे, मी आहे ना कमरेवर हात ठेवून उभा.
तारुबाला पांडुरंग, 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 तारुबाला पांडुरंग. बाबा बिजोने दियंग, बाबा बिजोने दियंग, तरमला पांडुरंग,
बोला
तरमला पांडुरंग, तरमला पांडुरंग.
वा. ते म्हणले काळजी करायची नाही, मी आहे ना तारायला. तारू भला पाव भिजोने दे अंग, तुम्हाला तुमचं अंग भिजू देत नाही. इतवर असे हात ठुले, कटी कर समचरण साजिरे, आणि राहिला भिवरे तिरी उभा. कमरावर हात ठेवून, ऐकायला लागलात का? तिसरं चरण सांगितलं मी. हा, कमरावर हात ठेवून देव उभा राहिलाय. आणि कुठं उभा राहिलाय? हा, विटेवर. पण कुठं राहिला? भिवरे तिरी उभा. भिवर म्हणजे काय? ओय, भिवर म्हणजे काय? तिसरं लॉक काढायलो आता.
आलं का लक्षात?
आलं का नाही? यांना नाही कीर्तन कळालं ना?
रातचं येते
कीर्तन कळालं ना? किती कुलूप जाऊ द्या तिकडे. हा, की तिसऱ्याच्या कुठं उभा आहे?
तिसरं.
भिवर म्हणजे काय? भिवर म्हणजे काय? हा, भिवर म्हणजे माहित नाही तुम्हाला? अहो हा, जवळजवळ तसंच म्हणा की, बरोबर आहे की नाही? राहिला भिवर आहे म्हणजे भिवर म्हणजे भीमेच्या तीरावर उभा आहे. कशाच्या तीरावर? भीमेच्या. आता ह्याच्यात एक घोळ आहे. तुम्ही म्हणता चंद्रभागा, आम्ही म्हणतो भीमा. आता भीमा आणि चंद्रभागा म्हणजे आधी भीमा का आधी चंद्रभागा का आहे नेमकं? तुम्हाला घोळ माहिती का ह्याच्यातला? हो बोला की. अ डॉक्टर, भीमा आणि चंद्रभागा कसा घोळ आहे माहिती तुम्हाला ह्याच्यातला? हा माहिती का? ऐकायचं कसं तुम्ही म्हणता ना तसं. हा वेळ झाला म्हणून म्हणलं ना. हा वेळ घालवण्यापेक्षा सांगा, ही पटलं म्हणजे पैसे वसूल धंदा, बरोबर आहे का नाही? थोडं इकडं तिकडं नको. सांगतो, ह्या चंद्रभागेचा अर्थार्थी काही संबंध नाही, काही संबंध नाही. मूळ भीमा आहे. मूळ काय आहे? भीमा आहे. ही चंद्रभागा काय झालं तर आम्हाला सांगतोच आता. उगं कसे जीव होईन बघतोच, बघतो म्हणजे सांगतो. इकडे बघा, बसा ताईट बसा. आता एकदा सांगतो, जीव होईन ती होईन, आता सांगतो. ताईट बसा, नीट बसा. हा ऐका आता. ह्या बघा काय झालं, ही चंद्राकडून घडून आहे पाप घडलं. कुणाकडून? तुम्ही आता बोलला तर सांगणार आहे मी. कुणाकडून? चंद्राकडून होऊ नाही पाप घडलं. नुसतं पाप नाही, महापाप घडलं. कुणाकडून? चंद्राकडून. काय बोलायसारखंच नाही राहिलं, असलं पाप केलं. गुरु पत्नी शिरत झाला, असलं पाप कुणाकडून घडलं? कळलं ना मी काय म्हणत ते? कळलं का? उगा वेळ घालण्यात मजा नाही उगा, बरोबर आहे का नाही? चंद्राकडून पाप घडलं. आणि पाप घडल्यावर पापाला काय महत्वाचं आहे? प्रायश्चित्त महत्वाचं आहे. सगळ्या देवाची मिटिंग बसली, पटकन सांगतो गो गोंधळ घालण्यापेक्षा. सगळ्या देवाची मिटिंग बसली, चंद्राला काहीतरी शिक्षा द्या, चंद्राला शिक्षा द्या. म्हणले मिटिंग भरवा. बॉस कुणाला? म्हणले महादेवाला बॉस ठेवा. आणि महादेव जे सांगन ती पर्व काय. ती मधीच एक जण म्हणला काय, महादेवातला अध्यक्ष बनवायचं म्हणले बैठकीला मजा नाही म्हणला. ऐकायला लागलात का? महादेव जर अध्यक्ष असेल बैठकीचा तर त्या बैठकीला काय नाही? हा म्हणले ते महादेव आहे ना असं म्हणले, पण ह्या बैठकीत मजा नाही. म्हणले कसं काय? कसे म्हणले, शेवटी पाणी कुठं वळत?
हा पाणी वळत कुठं? वळणालाच वळत आणि दुसरीकडे वळत आहे का पाणी? म्हणले काय झालं नेमकं? काय नाही म्हणले, ही चंद्रा आणि महादेव ही साडू आहेत म्हणले, त्याच्यामुळं महादेवाला काही वाटणार नाही आपल्या मेहुणीचं वाटोळ व्हावा, त्याच्यामुळं महादेव काही बरोबर न्याय देणार नाही असं मला वाटतं. म्हणले कसं काय? म्हणले तसंच आहे ना. दक्ष, लक्ष द्यायला लागलंय, द प्रजापती दक्ष, त्याला सोळा कन्या. किती कन्या? भागवतातली कथा आहे, सोळा कन्या. आता ती नावं सांगून टाइमपास करीत नाही. सोळा कन्या, त्याच्यातले तेरा दिले अग्नीला. तेरा कुणाला? अग्नीला. चौदावी दिली पितृगणाला, पंधरावी दिली चंद्राला, आणि सोळावी सती दिली दक्ष ह्याला. कुणाला? महादेवाला. सती कुणाला दिली? महादेवाला. तेरा अग्नीला, चौदावी पितृगणाला, आता पितृपक्ष आहे, पितृगणाला, पंधरावी चंद्राला आणि सोळावी महादेवाला. त्याच्यामुळं चंद्रन महादेव कोण झाले? एका कंपनीने फसविलेले दोन गिरायक झाले की हे बरोबर आहे का नाही सांगा आता. हा दोघ जण. हा म्हणले हे खरं आहे. म्हणले मग अध्यक्ष कोण करायचं? म्हणले अध्यक्ष विष्णूला करा. कुणाला करा? आणि एकमुखी निर्णय झाला, विष्णू परमात्मा जो आदेश देतील तो मान्य. चंद्राला समोर बसविलं. चंद्रा म्हणले बोला, घडू नाही पाप घडलंय. हो महाराज घडलंय पाप देवा, याला प्रायश्चित्त तुम्ही द्याल ते. हे लोखंडाचं एक दंड आहे, हा लोखंडाचं दांडकं घ्यायचं, जगात जेवढे तीर्थ आहेत तिथं नेऊन बुडवायचं. ज्या ठिकाणी ते लोखंडाचं दांडकं तरंगेल त्याला त्या तीर्थात सचेल स्नान करायचं, आंघोळ करायची, तिथं तुझ्या पापाची निवृत्ती होईल. ती दांडकं घेतलं चंद्रानंद गेला हरिद्वार, काशी, ऋषिकेश, मथुरा, मोठमोठ्या गंगानी बुडविलं. तर लोखंड कुठं तरत असतं का सांगा की? नाही ना तरलं म्हणून नाहीच तरलं. शेवटी पंढरपूरला आला, भीमा नदीच्या काठावर बसला आणि विचार करायला लागला, काय राव म्हणला, पण ही नदी राहिली वा म्हणला बुडवायचं हे दांडकं काय म्हणला, पण आता एवढ्या मोठमोठ्या बुडवले ह्याच्यात कुठं बुड तरत असतं का म्हणला, पण उगं शंका नसावा म्हणला मनात. म्हणून गेला आणि त्या चंद्रभागा छोटी होती ती भीमा, त्याच्यात असं दांडकं बुडविलं पुंडलिकाच्या पुढं, पुंडलिकाच्या एकदम समोरासमोर. त्याला नावच आहे आता अजून बी तिथं पाटी, लोहदंड तीर्थ. बघितले का तुम्ही कधी? हा तुम्ही आपलं बांगड्या गी गोंगड्या गी ह्याच्या ह्याच्यात तुम्ही का पुंड पुंडलिकाकडे गेलाच नाही तुम्ही, तर काय तुम्हाला काय माहिती हे असल्या गोष्टी? तुम्ही कायला गेला तिकडे बांगड्या गोंगड्या ह्याच्यातच तुम्ही पाट हा हा हे असल्यातच गेले, बाकीचं तर काय सांगा बरं.
खरंय खरंय
हा तिथं नाव आहे अजून बी लोहदंड तीर्थक्षेत्र. मग तिथं गेले, त्या भीमेमध्ये असं ती लोखंडाचं दांडकं बुडवी लावा, बुडवल्याबरोबर तर ती लोखंडाचं दांडकं तरंगलं आणि निश्वास सोडला, घाम पुसला, म्हणला जमलो वा काय का असना म्हणला, आणि सचेल स्नान त्याच्यात केलं. म्हणून चंद्र के पाप भागा तो इसका नाम हो गया चंद्रभागा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
लक्षात आली का चंद्रभागा? चंद्र के बाप पाप भागा, तो इसी के इसकी इस, इसका नाम क्या हो गया? चंद्रभागा. नाही तर पहिली काय? भीमा. म्हणून राहिला भिवरे तिरी उभा, तिथं उभा राहिला. पण कसं आहे, येडेली काही काही इशारा बी कळत नाही. लय येडीत काही काही महाराज, त्यांना इशारा कळत नाही. जुना काळ इशारा असायचा, नुसतं माणसं घरात येऊन बसले आणि ए म्हणल्याबरोबर तर चहान पाणी सगळे यायचं का नाही यायचं सांगा. आता नुसतं आपण म्हणावं बी, "ए चहा कर, साखर संपली चहा कर, इशारा कळत नाही येड्याली काहीच नाही. नीट ऐका, बाईचं जीवन फार पारतंत्र्यातले, इशाऱ्या नवऱ्याच्या इशाऱ्यावर चाललं पाहिजे. इशाऱ्यावर बाईनं चालायचं, इशाऱ्यावर. आता बाया माणसाचा बाजार करायला लागले आता कशाचा इशारा आणि कशाचं काय, हा इशाऱ्यावर चालायचं, इशाऱ्यावर, अशा इशाऱ्यावर. आता गायक, वादक आणि कीर्तनकार ह्यांचं जी चलतंय ती फक्त इशाऱ्यावर चलतंय. कशावर चलतंय आमचा खेळ? कशावर चलतो दोन अडीच तास? इशाऱ्यावर. का मला एकजण म्हणला, भारी हो तुमचं कसं काय गप कोणी म्हणते तो, म्हणला तिचं असतंय असं कसं आहे हो म्हणला. त्याला इशारे असते ना ती, बरोबर आहे का नाही? आज आम्ही म्हणतो का थाप टाका? नाही, आम्ही अडीच तास फक्त नजरेनं बोलवतो. आम्ही तुमच्यापेक्षा जास्त बोलवतो पण नजरेनं बोलवतो. लक्षात यायला लागले का नाही? आणि माणसाला तोंडाच्या बोलण्यापेक्षा नजरेची भाषा जरा लवकर कळत असती, मग कधी कधी नजरेनं बी बोलत जा. लक्षात यायला लागले का? नजरेची भाषा जास्त लवकर कळते. आता आम्ही आता बोलत होतो अडीच तास कितीतरी बोलतो, हा चला आम्ही, हा ही माझं बोलणं तुम्हाला वेगळं आहे, आमच्यात आमचं बोलणं वेगळंच चालायला आहे. कळायला लागलं का? ही नजरेची भाषा आहे. इशारा कळत नाही येडेली. मग इशारा सांगितला कळाला नाही. अरे मी हाय म्हणले बुडत नाही तुम्ही, सांगितलेली चिंता न करावी ना. तिच्या आठवतंय का? देवाने सांगितलं नाही पण ते जीव म्हणला आम्ही बुडायलोत ना, मी आहे ना, कटी कर समचरण साजरी राहिला भिवरे तिरी उभा. पण कळाला नाही, ओग फिरत राहिलं. पण महाराज सगळीकडे फिरलं, मसुबाला जा, आसराला जा, इकडं जा तिकडं जा, पण आता शेवटी पर्याय उरला नाही. खुंटले सायास सगळे संपले आणि कया जीवा, पण आता पर्यायच नाही. म्हणून धरिले केशवा पाय तुझे. आता नाहीच, माणूस फिरून फिरून म्हणतय ना, नाही नाही लय गायक आणून बघितले नाही उगत ती तुमच्यासारखी मजा असं म्हणते का नाही माणसं? नाही बघितलं आम्ही, महाराज बी नवे नवे आणून बघितले, बघितलं पण नाही तुम्ही नसलात की कसं असं बुच बुच वाटतंय. नाही बघितले आम्ही बी लय माणसं फिर. मग कधी कधी असं बी असतंय ना, हे जे कधी कधी कार्यकर्ते असतात ना जुने, मग पोरं जर नादावले ना काही काही, आम्हाला हे महाराज आणायचं आहे, आम्हाला हे, अरे नसतंय रे तसं येड्यावानी करून जमत नसतंय, तुम्हाला ह्याच्यातलं काही कळत नसतंय, कुंकड बी बोला तर. मग कधी कधी जुने माघार घेते, नाही बघू दे एकदा करून ह्यांना, काय म्हणते ह्यांना एकदा करून बोला की बघू द्या. आणि मग आमच्यासारखी म्हणतात ना, अहो आम्हाला बोलिलं नाही मागच्या वर्षी, यंदा कसं काय? मग नाही आम्हीच म्हणलो होतं एकदा तुम्ही नसल्यावर झपका कसा असतो ती कळू द्या लोकाला बी.
आम्हीच म्हणलो होतं. आणि मग बॉम्ब लायले नाही साठे महाराजच पाहिजे. आणि मग कशी जागेवर आले, लय फिरले ह्या महाराजाचं बघ, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी धरिले केशवा पाय तुझे. आता शेवटी देवा लई फिरून आलो, तुझे पाय धरले. म्हणून एवढं सगळं फिरून फिरून गरिबीतून जाऊन कष्ट करून, अहो स्वतः हॉटेलमध्ये काम करून, भाजीपाला ऐकून, गोरगरिबीतून काय काय ह्या दोघा जणांनी गरिबीतून वर येऊन आज एवढं विश्व उभा करण्यापर्यंत आलं. आलं का नाही सांगा बरं महाराज? हा, मग शेवटी आता कसे, शेवटी आता मग इथून गेले ते पुण्याला गेले, सगळीकडे गेले, पण आता कुठं बी गेले तरी शेवटी नाही म्हणले. एक मोठा सप्ताह केल्याशिवाय देवाशिवाय काय पर्याय काय? म्हणून धरिले केशवा पाय तुझे. नाही आता कसं जमतच नाही म्हणले, आता एकदा जी होईन ती होईन म्हणले, आता काय जे व्हायचंय ते होऊ द्या म्हणले, आता पण आता महाग सरायचं नाही. बरोबर आहे का नाही? म्हणून आमच्या भागात नारळी सप्ते होते. अजून बोला माहिती, तशा नारळी सप्ताहाच्या टाईपचा आपला सप्ताह आहे. काय म्हणणं आहे सांगा?
वा वा.
एवढं एवढं दांडगं नियोजन, एवढं सुंदर आयोजन नियोजन आपलं आहे. आपल्याला तुमच्या कार्याची दखल देऊ नक्की घेणार आहे. लोकांनी घेऊ नाही तर नाही घेऊ, पण तुमच्या कार्याची दखल जगाचा मालक नक्की घेईल, याच्यात तिळभर शंका नाही. हो, एकच आहे, एवढा खर्च केलाय तर चांगलं जगा, चांगलं वागा, जीवनाचा प्रवास चांगला करा, आनंदी राहा, प्रेमानं राहा, आयुष्यावर नाराज होऊ नका. सुख दुःख येत असतात. गरिबी आली तर लाजायचं नाही, श्रीमंती आली तर माजायचं नाही. ध्यानात बसायला लागले का नाही? गरिबी किती बी येऊ द्या, गरिबी आली तर लाजायचं नाही, श्रीमंती आली तर माजायचं नाही. म्हणून गरिबी आणि श्रीमंती वृक्षाची सावली असते. सूर्य फिरला की सावली फिरते ना, तसं प्रारब्ध फिरलं की गरिबी श्रीमंती फिरत असते. हां, त्याच्यामुळं गरिबी, आम्ही बी गरिबी लई भोगलेली, आम्हाला गरिबीचं दुःख माहिती. तसं तुम्ही एवढं मोठं आयोजन नियोजन केलं, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. हिरा भारती महाराजांच्या चरणावर विनम्र भावाने अभिवादन करतो. आपल्या सगळ्याला मनापासून धन्यवाद. काही चुकलं असलं तर ह्या का माझ्या वटी टाका, मी असा गुंडाळून नेतो, बरोबर आहे का नाही? असा गुंडाळून नेतो आणि जरा सावडी फाट्यावर नेऊन झटकितो, बस. विठोबा रखुमाई,
हो
टाळी वाजवा.
हो
हा हा ज्ञानेश्वर माऊली. बस शाबास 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 वा. हा बस. आता आता तर बुका बी लावू नका कोणाला. आता हार फक्त इने करायच्या गळ्यात घाला. माझ्या लक्षात आलं हारामुळे राजीव गांधी मेलते, जाऊ द्या. आणि आता तुम्ही बुका कोणालाच लावू नका. मी मी जाताना ह्या दोघाला बुका लावतो. आता बसा खाली तुम्ही, तुम्ही कोणालाच बुका लावू नका. आता शेवटी आता धरिले केशवा हा पाय तुझे. म्हणून आता मला सांगा, अकरा वाजून गेले पण कुणाला वाटायला का कीर्तन बंद व्हावं? बोला बरं. हो वाटायला लागले का? अजून अर्धा तास चला, कोणी उठल का? उठल का सांगा ना. अशी ती बघायला लागलेत माणसं, काय नाही. पण आता कसं आहे, आता वेळेच्या अभावी मला बी जाणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला पावणे नऊलाच सुरू केलं तर भजन, सव्वा अकरा वाजत आले, म्हणजे अडीच तास जवळजवळ झालं. नुसती माणसं बघायला लागलीत अशी, बरोबर आहे का नाही? असंच प्रेम असू द्या. झालेली सेवा आपल्या सगळ्यांच्या हिराभारती महाराजांच्या चरणी, ज्यांनी मला माळ घातली, शांती ब्रह्म गुरुवर्य पांडुरंग महाराज मुंडे आणि माझे गुरुवर्य आचार्य ज्ञानेश भक्त अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांच्या चरणी सेवा समर्पित. माझ्या वाणीला पूर्णविराम देत असताना एवढंच चांगलं आपण बाहेर गावून मला काही ते लई असे नाव बिव घ्यायची सवय नाही बरं, त्यामुळे कोणी नाराज बिराज होत जाऊ नका. मग कुणाला नावाची अपेक्षा असली तर माझ्या कीर्तनाला इथून पुढे येत बी जाऊ नका, मला ती सवय नाही. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे मला ती सवय नाही, मला उग ह्यांना चोंबाळायचं ते मला ते जमतच नाही तसं. म्हणजे आपले आहेत ते आहेत प्रेम करणारी मंडळी सर्व आलेले आहेत, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. ह्यांनी आता शेवटी धरिले केशवा पाय तुझे. आता काही हालचाल, आता काही विचार आहे का काही बदलायचा? हा आता कुणाच्या हातात? हा कुणाच्या हातात? आता पांडुरंगाच्या हातात. आता तुला जसं करायचंय तसं कर, तुझं वाटे आता ते करी अनंता. आता तुला जसं करायचंय तसं कर, कारण तुझ्या हातात लाज आहे. आता तुका म्हणे संता लाज माझी, लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी. विठ्ठल जय जय
हरी हरी विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल.
हा बोलिले कोणी वेणे वाकुडे उत्तरे करा.
महाराज.
कोण सूचना आवाज येते का? कोण आहे? महाराज आहेत ना? तुला महाराज
रामकृष्ण हरी. उठू नका, एक दोन मिनिट. पाठीमागचे उभा राहिलेले एक दोन मिनिटामध्ये सूचना संपवणार आहे. महिला मंडळ, पुरुष मंडळ, पुंडली वर्दे झालं की सर्वांनी उठायचंय. दोन मिनिट थांबा फक्त. हिरा भारती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये चालू चालू असलेला नामयज्ञ सोहळा अडोतीसावं वर्ष आहे. वैकुंठवासी रामभाऊ महाराज बेलापूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने माधवजी महाराज रसाळ यांच्या प्रेरणेने चालत असलेला नामयज्ञ सोहळा आणि त्या नामयज्ञ सोहळ्यातील आजचा चौथा दिवस सर्व ज्यांच्या आतुरतेने वाट पाहत होते असे आपले सर्वांचे आमचे परमस्नेही हरिभक्ती परायण प्रकाश महाराज साठे अतिशय गोड अशा प्रकारचं चिंतन आपल्या विनोदी शैलीच्या माध्यमातून अतिशय समाधान वाटलं, आनंद वाटला महाराज. वास्तविक मोकळ्या स्तुती नाही करत कधी, आपली सवयच आहे ते. अतिशय गोड चिंतन, संपूर्ण अभंग आणि तेही विनोदाच्या माध्यमातून. अकरा वाजले तरी कुणाला कंटाळा आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. सुंदर अशा प्रकारचं ज्ञानदान या अभंगाच्या माध्यमातून केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं महाराजांचं ऋण व्यक्त करतो. या दोघांबद्दल तर सर्वच कीर्तनकार बोलतात, मला वेगळं बोलण्याची आवश्यकता नाही. आलं का लक्षामध्ये? त्याचबरोबर उद्या एक सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम आहे, मॅरेथॉन स्पर्धा, नाही का? मुलांसाठी मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन आपल्या या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं कुठं केलं, हायस्कूलमध्ये ना? हे पहा, प्रथम बक्षीस आहे तीन हजार रुपये, द्वितीय पारितोषिक आहे दोन हजार रुपये आणि तृतीय पारितोषिक आहे एक हजार. प्रथम प्रथम पारितोषिक देणार आहेत सौरभ सुरेश शिंदे यांच्यातर्फे तीन हजार रुपये. त्याचबरोबर एकनाथ चंद्रकांत मांढरे यांच्यातर्फे द्वितीय पारितोषिक आहे. त्याचबरोबर डॉक्टर माऊली संजय शेळके यांच्यातर्फे तृतीय पारितोषिक आहे. हे झालं मुलांचं. त्याचबरोबर इकडं मुलींकरता प्रथम पारितोषिक सूर्यकांत काशीनाथ काकडे यांच्यातर्फे तीन हजार रुपये प्रथम पारितोषिक आहे. द्वितीय पारितोषिक पारितोषिक अक्षय अशोक जाधव यांच्यातर्फे दोन हजार रुपये आणि त्याचबरोबर अजित शिवाजी जाधव यांच्यातर्फे तृतीय पारितोषिक एक हजार रुपये. आणि आपल्या उद्याच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या सर्वांचेच प्रेरणास्थान असणारे, आपल्या गावामध्ये ज्यांनी क्रांती घडवून आणली, जलक्रांती, अशा प्रकारे माजी सैनिक श्री श्याम वालेकर भाऊसाहेब, त्याचबरोबर श्री विठ्ठल नवनाथ जाधव पोलीस उपनिरीक्षक यांच्या हस्ते उद्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. तरी जास्तीत जास्त कार्यक्रमाला या उपस्थित लावायचे. आपल्या नामयज्ञ सोहळ्याच्या नित्याप्रमाणे पहाटे काकडा होईल, पारायण होईल. त्यानंतर साडेपाच वाजता, आज बघा बरं किती आनंद वाटला, समाधान वाटलं की नाही?
मला अक्षरशः आमच्या तरुणांचं खाली उतरून स्वतःच्या रुमालाने त्यांचे चेहरे घामाचे पुसावेत इतकं वाटलं, घाम घाम झाला. अतिशय गोड अशा प्रकारचं हरिपाठ आमच्या सर्व तरुण मंडळ असेल, त्याचबरोबर बहुसंख्येने असल्या सर्व मुली होत्या, माता भगिनी होत्या, सर्वांनी अतिशय आनंद लुटला त्या हरिपाठाचा. उद्या सुद्धा साडेपाच वाजता हरिपाठ चालू होणार आहे. आणि त्याचबरोबर उद्या नऊ ते अकरा या वेळेमध्ये श्री हरिभक्ती परायण विनोदाचार्य माऊली महाराज पठाडे यांचं उद्या साडेआठ ते अकरा, साडेआठ ते अकरा, साडेआठला बरोबर कीर्तन चालू होईल आणि साडेपाचला सर्वांनी वेळ लक्षात ठेवायची, माऊलींचं उद्या हरिकीर्तन होईल. त्याचबरोबर ते भजनाचं कधी कार्यक्रम ते कधी आज आहे का? ए पा आता या ठिकाणी लगेच बाळासाहेब महाराज सुरेगावकर आणि बघा मुलांबद्दल महाराजांनी गोड सांगितलं आणि एक मुद्दा फार आवडला मला, लाईव्ह केलं ते लय आवडलं, लावून या हात, फार फार गोड वाटलं. डोक्यावर हात कसा फिरवतात संत महात्मे, लाईव्ह दाखवलं बाळासाहेब महाराज. मला वाटतं संस्था आपल्या शिंदे महाराजांची आहे, संकेत महाराजांची संस्था आहे ना. वा वा, अतिशय तुम्हाला लाख लाख धन्यवाद. ज्यांच्या खांद्यावर भागवत धर्माची धुरा भविष्यामध्ये तो संप्रदाय सांभाळण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, ते पिढी घडवण्याचं काम तुम्ही सगळे करतात. तुम्हाला भारती महाराजांचा विशेषत्वाने कृपा आशीर्वाद प्राप्त हो अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रार्थना करतो. आणि आता बाळासाहेब महाराज सुरेगावकर, पंढरीत महाराज पंढरीनाथ महाराज कदम, त्याचबरोबर संकेत महाराज आरोटे, त्याचबरोबर आमचे शिंदे महाराज, या सर त्याचबरोबर विकास महाराज मुटके, या सर्वांचं संगी आता म्हणले आता आहे, आज आज करायचं आहे, आज कार्यक्रम करायचा आहे, संगीत भजनाचा कार्यक्रम आजच या ठिकाणी होणार आहे असं सर्व ग्रामस्थांना सूचना करतो आणि तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो. आज अतिशय समाधान वाटलं, संपूर्ण मंडप भरला. महाराजांना तुम्हालाही त्याचं योगदान आहे बरं का, भरपूर मंडप भरला, आज समाधान वाटलं. कालही तुम्हाला बोललो होतो बहुसंख्येने उपस्थित राहा, एवढं सगळं सुंदर नियोजन केलेलं आहे, त्याचा आस्वाद सर्वांनी घ्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, भारती महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्याचबरोबर पंक्तीचं राहिलं बरं का, उद्या उद्या सकाळचा नाश्ता शनिवार श्री अजिनाथ जाधव व श्री शिवाजी जाधव यांचा सकाळचा नाश्ता होणार आहे. त्याचबरोबर दुपारची पंगत श्री नामदेव शेळके, भरत अनारसे व त्याचबरोबर कांतीलाल काकडे यांचं दुपारचं अन्नदान आहे व संध्याकाळचं अन्नदान श्री पांडुरंग काकडे व श्री अण्णासाहेब काकडे या अण्णा एकाड त्यांचे शहाजी शिंदे यांच्या घरी अण्णासाहेबांची पंगत होणार आहे. या यांचं उद्या सर्वांचं अन्नदान आहे, तर बहुसंख्येने या कार्यक्रमाकरता उपस्थित राहावयाची नम्र विनंती.